पुरंदरचा वेढा व तह. औरंगजेब बादशहाच्या फौजा महाराष्ट्रात धुमाकूळ घालत होत्या, तेव्हा बादशहावर जबर वचक बसवण्यासाठी शिवरायांनी सुरत शहरावर छापा घातला. कुठे पुणे व कुठे सुरत. शिवरायांनी सुरतेवर छापा घालून लक्षावधी रुपयांची लूट मिळवली. सुरतेच्या लुटीत शिवरायांनी नीती सोडली नाही. चर्च अथवा मशिदी यांना हात लावला नाही. स्त्रियांना त्रास दिला नाही. सुरतच्या मोहिमेवरून शिवराय परततात तोच सन सोळाशे चौसष्ट मध्ये त्यांना कर्नाटकातून एक दुःखद बातमी समजली. शहाजी राजे यांचे शिकारीच्या प्रसंगी अपघाती निधन झाले. शिवराय व जिजाऊ यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला. मातोश्रीच्या गळा पडून शिवरायांनी या दुःखातून त्यांना सावरले. पुरंदर हा शिवरायांचा प्रचंड व बळकट किल्ला होता. हा किल्ला घेतल्याशिवाय शिवरायांचा बिमोड होऊ शकणार नाही हे दिलेर खान जाणून होता. त्यामुळे दिलेर खानाने पुरंदरला वेढा दिला. त्याची फौज फार मोठी होती, पण पुरंदरचा किल्लेदार मुरारबाजी मोठा जिद्दीचा वीर होता. त्याच्या हाताखालचे शिपाई मोठे शूरगडी होते. हे सारे शूर शिपाई घेऊन मुरारबाजी लढाईला उभा राहिला. पुरंदरचा वेढा हा शिवाजी महाराज आणि जयसिंग यांच्यातील महत्त्वाचा संघर्ष होता. सोळाशे साठ मध्ये शिवाजी महाराजांनी मोगलांविरुद्ध मोठे यश मिळवल्यावर औरंगजेबाने त्यांचा बंदोबस्त करण्यासाठी मिर्झाराजे जयसिंग आणि दिलेर खान यांना दख्खनमध्ये पाठवले. जयसिंग याने शिवाजी महाराजांना शह देण्यासाठी एक वेगळीच रणनीती वापरली. त्यांनी थेट रायगडावर हल्ला न करता मराठा साम्राज्याच्या मध्यभागी असलेल्या पुरंदर किल्ल्यावर वेढा घातला. पुरंदरचा किल्ला अत्यंत मजबूत होता आणि त्याचे संरक्षण मराठी सेनापती मुरारबाजी देशपांडे करत होते. दिलेर खानाच्या नेतृत्वाखाली मोगल सैन्याने किल्ल्यावर जोरदार हल्ला केला. मुरारबाजींनी आपल्या मावळ्यांसह शौर्याची पराकाष्ठा केली. त्यांनी दिलेर खानाच्या सैन्यावर प्रतिहल्ले करून मोठा विध्वंस केला. या लढाईत मुरारबाजी देशपांडे अत्यंत शौर्याने लढताना धारातीर्थी पडले, पण तरीही किल्ला ताब्यात आला नाही. पुरंदरचा किल्ला ताब्यात घेणे शक्य नाही हे लक्षात आल्यावर जयसिंग याने वेगळा मार्ग अवलंबला. शिवाजी महाराजांनी युद्ध थांबवून तह करावा यासाठी त्यांनी राजकीय दबाव आणला. जयसिंग याने शिवाजी महाराजांना दूरदृष्टीने विचार करण्याचा सल्ला दिला आणि मोगलांशी सलोखा करून आपले साम्राज्य अधिक सुरक्षित करण्याची संधी दिली. अखेरीस जून सोळाशे पासष्ट मध्ये शिवाजी महाराज आणि मिर्झाराजे जयसिंग यांच्यात पुरंदरचा तह झाला. तहाच्या प्रमुख अटी: तेवीस किल्ले आणि त्याखालील चार लाख होण असलेला प्रदेश शिवाजी महाराजांनी मोगलांना देणे. शिवाजी महाराजांकडे बारा किल्ले आणि एक लाख होण उत्पन्नाचा प्रदेश राहिला. शिवाजी महाराजांनी मोगलांच्या सैन्यात सामील होऊन विजापूरच्या आदिलशाही विरुद्ध मदत करण्याचे मान्य केले. शिवाजी महाराजांचा मुलगा संभाजी यांना मोगल दरबारात पाच हजार मनसबदारी देण्यात आली. हा तह शिवाजी महाराजांसाठी हा तह शिवाजी महाराजांसाठी एक तात्पुरता माघार होता. त्यांनी दूरदृष्टीने विचार करून मुघलांशी सलोखा केला, ज्यामुळे त्यांना भविष्यात पुन्हा शक्ती मिळवण्याची संधी मिळाली. काही काळानंतर त्यांनी तह मोडून गेलेले किल्ले पुन्हा जिंकून घेतले.